नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय शुभ आणि पवित्र विषय जाणून घेणार आहोत, महालक्ष्मीची अकरा दिवसांची विशेष सेवा. ही सेवा अकरा नोव्हेंबरपासून ते वीस नोव्हेंबरपर्यंत चालेल आणि या काळात जो कोणी भक्तभावानं ही सेवा करेल त्याच्या आयुष्यात लक्ष्मी मातेची कृपा कायमची नांदेल. महालक्ष्मी सेवेचे महत्त्व काय आहेस हे प्रथम जाणून घेऊया. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना सुरू होण्याआधीचे हे अकरा दिवस अत्यंत शुभ मानले गेले आहेत. या काळात महालक्ष्मी माता पृथ्वीवर अवतरते आणि जो कोणी तिची सेवा करतो त्याच्या घरी धन, ऐश्वर्य आणि सुखसमृद्धी येते. असे म्हटलं जातं की या अकरा दिवसात केलेली सेवा वर्षभर तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपा ठेवते. म्हणूनच हे दिवस वाया जाऊ देऊ नका. तर ही सेवा कशी करायची? या अकरा दिवसांच्या सेवेचे नियम खूप सोपे आहेत. पहिला दिवस अकरा नोव्हेंबर, संकल्प दिवस. पहिल्या दिवशी सकाळी स्नान करून आपल्या देवघरात बसावे. लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर हात जोडून संकल्प घ्यावा. या अकरा दिवसात मी महालक्ष्मी मातेची सेवा भक्तिभावानं करीन. माता, माझ्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण करू. दुसरे, दररोजची सेवा पद्धत. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी खालील दोन गोष्टी करा. पहिली गोष्ट, श्रीसूक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र एकदा वाचा. जर ते आठवत नसेल तर ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्म्यै नमः हा मंत्र मनोभावे म्हणा. दुसरी गोष्ट, एक माळ एकशे आठ वेळा खालील मंत्राचा जप करा. श्री महालक्ष्म्यै नमः हा मंत्र रोज म्हणाल तर लक्ष्मी मातेची ऊर्जा आपल्या घरात आणि मनात स्थिर होते. ही सेवा केवळ धनासाठी नाही, तर आत्मशुद्धी आणि कृतज्ञतेचा एक मार्ग आहे. या दिवसात ध्यान, जप आणि प्रार्थनेनं आपण आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर करतो. या काळात दररोज दिवा लावा, देवीला लाल फुले अर्पण करा आणि शक्य असल्यास गरिबांना अन्नदान करा. यामुळे महालक्ष्मी आपल्या आयुष्यात फक्त पैसा नव्हे तर शांती, प्रेम आणि समाधान देते. विवाहित महिलांसाठी विशेष. मार्गशीर्ष महिना हा विवाहित महिलांसाठी विशेष मानला जातो. या महिन्यात दर गुरुवारी व्रत आणि पूजन केल्यानं पतीचे आयुष्य वाढते आणि घरात ऐश्वर्य टिकून राहते. जर तुम्ही विवाहित असाल तर या सेवेबरोबर दर गुरुवारी देवीला हळद कुंकू अर्पण करा आणि लक्ष्मी स्तोत्र वाचा. कोण करू शकतो ही सेवा? ही सेवा पुरुष, महिला, शिकणारी मुले आणि वृद्ध सर्वांनाच करता येते. देवघरात लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिच्यासमोर बसून भक्तिभावानं ही सेवा करा.
वेळ: सकाळी सूर्योदयानंतर किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर महालक्ष्मी सेवेचे लाभ. घरात धनवृद्धी आणि समृद्धी येते, मनातील चिंता आणि अडथळे दूर होतात, व्यवसाय आणि नोकरीत प्रगती होते आणि सर्वात महत्त्वाचं, मातेचा आशीर्वाद कायमचा तुमच्यासोबत राहतो. म्हणून मित्रांनो, यावर्षी अकरा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर या दरम्यान ही सेवा नक्की करा. थोडे वेळ द्या, पण भक्तिभावानं करा, कारण लक्ष्मी मातेचं एकच वचन आहे, जो मनापासून मला स्मरतो त्याच्या घरी मी स्वतः येते.